नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ. देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. आज नवरात्र उत्सवाची पाचवी माळ. नवरात्र उत्सवाच्या पाचव्या माळेला आपण राजकुमारी अमृत कौर यांचे स्वातंत्र्य संग्रामातील योगदान बघणार आहोत. तरी त्यानिमित्ताने आपण आजचा संपूर्ण व्हिडिओ बघावा ही विनंती करते. राजकुमारी अमृत कौर यांचा जन्म दोन फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वद रोजी त्यावेळच्या कपुरथाळा राज्यातील राजघराण्यात झाला. त्यांना सात भाऊ होते. त्या सर्वांच्या एकुलत्या एक भगिनी होत्या. त्या राजघराण्यातील एकुलत्या एक राजकन्या असल्यामुळे खूप लाडाकोडात वाढल्या होत्या. पण त्यांच्या मातोश्री कट्टर धार्मिक असल्यामुळे त्यांच्यावर तसे संस्कार झाले. कोणत्याही परिस्थितीत खरे बोलणे, कोणाशीही भांडण न करणे, सर्वांशी मृदू भाषेत प्रेमळपणाने बोलणे, साधेसुधे राहणे, प्राणीमात्रांवर दया करणे, आपली स्वतःची खेळणीसुद्धा दुसऱ्या मुलामुलींना खेळायला देऊन स्वतः आनंदी राहणे, निस्वार्थी वागणे, मोठ्या माणसांचे ऐकणे, आज्ञा पाळणे, कितीतरी चांगल्या सुसंस्कार त्यांच्यावर लहानपणीच झाले होते. उच्च शिक्षण संपवून विसाव्या वर्षी त्या भारतात आल्या. त्यांचे वडील हे स्वातंत्र्यप्रेमी होते. तेव्हा भारत पारतंत्र्यात होता. स्वातंत्र्याचे बीज त्यांनी आपल्या एकुलत्या एक लाडक्या कन्येच्या मनात रुजविले, वाढविले. वास्तविक राजकुमारी दीर्घकाळ इंग्लंडमध्ये शिक्षणाच्या निमित्ताने राहिल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या मनात इंग्रजांविषयी विशेष आपुलकी होती. परंतु भारतात परतल्यावर आपला भारत देश स्वतंत्र नाही, तो इंग्रजांच्या वर्चस्वाखाली आहे. साहजिकच स्वतंत्र करारी बाण्याच्या राजकुमारी अमृत कौर यांच्या मनातील इंग्रजाबद्दलची आपुलकी नष्ट झाली. इंग्रजाविरुद्धचा त्यांचा कल वाढत गेला. महात्मा गांधीजींचे भाषण त्यांनी एकदा ऐकले होते, परंतु आता त्यांनी गांधीजींची भेट घेण्याचा निश्चय केला. त्यांनी अविवाहित राहण्याचे ठरविले. जालियनवाला बागेतील इंग्रजांच्या क्रूर वर्तनाने त्यांच्या मनात इंग्रजी सत्तेविरुद्धची चीड निर्माण झाली. गांधीजींच्या आचार विचार वर्तनाचा राजकुमारीवर खोलवर परिणाम झाला. राजवैभवी थाटबाट राहणीमान त्यांनी सोडून दिले. अतिशय साध्यासुध्या भारतीय स्त्रीप्रमाणे त्या जीवन जगू लागल्या.
एकोणावीसशे चौतीस सालापासून त्या गांधीजींच्या आश्रमात राहू लागल्या. आश्रमवासीय जीवन जगू लागल्या. त्यांच्या खानपानात, कपड्यात, राहणीमान, आचारविचारात अमुलाग्र बदल झाला. त्यांनी एकोणावीसशे तीस साली मिठाच्या सत्याग्रहात भाग घेतला. तेव्हा त्यांना अटक झाली, तुरुंगवासही भोगावा लागला. त्यांच्यावर राजद्रोहाचा आरोप ठेवला होता. तरी त्या डगमगल्या नाहीत, हतबल झाल्या नाही. एकोणावीसशे बेचाळीस सालच्या इंग्रजांनो भारत सोडा तथा भारत छोडो हे मोठे आंदोलन झाले. त्यात त्या निव्वळ सहभागीच नव्हत्या, तर अग्रभागी राहून आंदोलनाचे नेतृत्व करीत होत्या. राजकारणाप्रमाणेच समाजसेवेतही त्या अग्रभागी होत्या. स्त्रियांची प्रगती, त्यांचे आरोग्य, मुलामुलींचे शिक्षण, संगोपन, खेळ आदीबाबतही त्या सक्रिय होत्या. विशेषतः स्त्रियांच्या प्रगतीसाठी त्यांनी व्यापक प्रयत्न केले. त्यांनी बालविवाहास विरोध केला, बुरखा पद्धत हटविण्याचे प्रयत्न केले, विधवांवर होणारा अन्याय आणि अत्याचाराला कडाडून विरोध केला. अखिल भारतीय महिला संघाची त्यांनी स्थापना केली. त्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक विकासासाठी अथक प्रयत्न केले. त्या पारतंत्र्याच्या काळात मुले, स्त्रिया यांच्या विकासासाठी राजकुमारीने अतिशय मोलाचे काम त्या अवघड प्रतिकूल परिस्थितीत केले. नवी दिल्लीतील लेडी आयर्विन कॉलेजच्या संस्थापिकांपैकी त्या एक होत्या. गृहविज्ञान शिक्षण देण्याबाबत त्या आग्रही होत्या. स्त्रियांमध्ये आत्मविश्वास, स्वावलंबन निर्माण करण्यासाठी त्यांनी कठोर परिश्रम घेतले. स्वतंत्र भारतात केंद्रीय मंत्रिमंडळात त्या केंद्रीय आरोग्यमंत्री झाल्या. त्या माध्यमातून त्यांनी जनकल्याणाची अनेक कामे केली. विशेषतः महिला आणि मुले यांच्या कल्याण, आरोग्य आदीबाबत त्या खूप जागरूक आणि कृतिशील होत्या. अखिल भारतीय आरोग्य विज्ञान संस्थेची त्यांनी स्थापना केली. स्वातंत्र्य मिळवण्यापूर्वी आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर राजकुमारी अमृत कौर यांनी अतिशय मोलाचे काम सेवाभावी, निस्पृह पद्धतीने अव्याहतपणे केले. फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्टमध्ये त्यांचे देहावसान झाले. अशा प्रकारे राजघराण्यात जन्म घेऊनही अत्यंत साधी राहणी व उच्च विचारसरणी असणाऱ्या राजकुमारी अमृत कौर यांना आपल्या यशवंत उवाचतर्फे विनम्र अभिवादन करूया व उद्या अशाच एका नवदुर्गेचा परिचय जाणून घेऊया. इथेच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.